नमस्कार मंडळी, स्वरगंगा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त देवी दुर्गा मातेचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर का तुम्ही नवीन असाल तर स्वरगंगा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
तन मन धन केलं केलं तुला समर्पण. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. हळदी कुंकवाने सजविले आरतीचे ताट ग, घाई घाई धरली माते मंदिराची वाट ग. हळदी कुंकवाने सजविले आरतीचे ताट ग, घाई घाई धरली माते मंदिराची वाट ग. तुझ्या चरणाशी बसून, तुझ्या चरणाशी बसून आम्ही गातोय गुणगान. तुझ्या चरणाशी बसून आम्ही गातोय गुणगान. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. साडी चोळी आणली मी, सारा आणला हो साज. भक्तिभावाने पूज तुम्ही, राख आमुची लाज. संकट माझे निवारुनी, संकट माझे निवारुनी, कर माझे हो कल्याण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन.
श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. दुर्गा माते तुझ्या विना चैन पडे ना मला, तूच माझी जीवनदाती कर ग माते माझा भला. तुझ्यामुळे होऊ दे ग पावन हे जीवन ग. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन.